पुरुष मंडळी यांना करमणुकीचे अनेक साधने असताना महिला मात्र घरसंसारात सतत व्यस्त असते. हसणे आणि जगण्यातला आनंद विसरून संसारात गुरफटून जात असतात. खेळ मांडियेला या कार्यक्रमाच्या निमित्ताने आदेश बांदेकर यांनी हजारो महिलांना आनंदाचे चार क्षण दिले असल्याची प्रतिक्रिया खासदार ओमराजे निंबाळकर यांनी दिली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने लातूर जिल्ह्यातील औसा येथे खेळ मांडियेला या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सदरील कार्यक्रमासाठी खासदार ओमराजे निंबाळकर, माजी आमदार दिनकर माने, जिल्हा प्रमुख संतोष सोमवंशी, महिला जिल्हा प्रमुख जयश्री उटगे उपस्थित होत्या. सदरील कार्यक्रमासाठी औसा तालुक्यासह किल्लारी, धाराशिव आदी ठिकाणांहून हजारो महिला कार्यक्रमाला उपस्थित होते. चूल आणि मूल सांभाळणाऱ्या महिला कार्यक्रमात तणावमुक्त आनंदी जगणं हेच महत्त्वाचं असतं, अशी शिदोरी घेऊन आनंदित झाल्या आहेत. महिलांनो, तणावमुक्त आनंदी जीवन जगा असा सल्ला त्यांनी उपस्थित महिलांना देत स्वतःच्या आरोग्याची काळजी घेत आनंदी राहण्याचे आवाहन आदेश बांदेकर यांनी उपस्थित हजारो महिलांना केले आहे. सदरील कार्यक्रमात महिलांना विविध मनोरंजनाचे खेळासह नृत्य, फुगडी आदी आनंददायी अनुभव मिळाला असल्याच्या प्रतिक्रिया महिलांनी व्यक्त केल्या आहेत.
पाहिले कितवीत पाहिले?
हा. नाही नाही, सासऱ्यांनी पाहिले मला.
ओ हो. बरं माऊली, मला सांगा, इतक्या गर्दीमध्ये आपण गप्पा मारू असं वाटलं होतं का हो आज?
मला अजिबात वाटलं नाही तुमच्या सोबत संपर्क साधण्याचा आणि बोलण्याचा वेळ भेट आला.
पण आता आला की नाही आनंद येऊन?
खूप आनंद वाटला मला.
किती जणींना वाईट वाटलं माहितीये का?
वाटू द्या ना मग, वाटू द्या ना.
वाटू दे त्यांना काय. पण कसं वाटतंय माऊली, खुश आहात ना?
खूप खूप आनंदी आहे.
किती वर्ष झाली गृहिणी? मग या उखाणा माईक जवळ पकडा.
श्रावणाच्या सरीने धरतीला मिळतो हिरवा साज, सुनीलरावांचं नाव घेते औशात आले आदेश भाऊजी आज.
अरे वा, धन्यवाद माऊली. ही भेटवस्तू तुमच्यासाठी. मी फक्त निमित्त आहे, पण चला बघूया अजून किती जणी बोलताय. दिला कार्यक्रमाची सुरुवात छान व्हायला पाहिजे.
हो सर. हो.
एक गाणं म्हणा म्हणा हो म्हणा, दोन ओळी. अहो म्हणा, फोटोवाला काहीतरी काढा फोटो. काय ते काढ ते.
तुमचा आणि त्यांची आणि तुमची एवढी जवळची आता मैत्री झाल्यासारखी झाली आणि त्यांनी आणि मी एवढ्या क्लोज राहतो आईसारख्याच. सासूबाई नाही त्या माझ्या आईसारख्याच राहते.
वा वा, पुढे गेल्या.
हम्म.
दिला.
हो सर.
कार्यक्रमाची सुरुवात छान व्हायला पाहिजे.
हो.
एक गाणं म्हणा म्हणा हो म्हणा, दोन ओळी. अहो म्हणा, फोटोवाला काहीतरी काढा फोटो. काय ते काढ ते.
आनंद होत आहे.
वा वा, मला सुद्धा शाळेत गॅदरिंगला आलोय असंच वाटायला लागलं.
गॅदरिंगला पण असंच वातावरण असते.
होय की नाही? मग तुम्ही कधी डान्स वगैरे बसवलाय विद्यार्थ्यांचा?
हो हो, बसवलं.
कुठला?
शाळेतल्या देशभक्तीपर गीत पुन्हा.
हो का?
हा.
माझ एक कविता म्हणा ना.
देशभक्तीपर गीत म्हणते.
तुमचा आणि त्यांची आणि तुमची एवढी जवळची आता मैत्री झाल्यासारखी झाली आणि त्यांनी आणि मी एवढ्या क्लोज राहतो आईसारख्याच. सासूबाई नाही त्या माझ्या आईसारख्याच राहते.
वा वा, पुढे गेल्या.
हम्म.
असू दे, ते असंच असतं ते.
आणि त्यांनी मला सोबत आता सुद्धा घेऊन आल्या.
वा वा वा, व्हेरी गुड. पण आता टाळ्या जोरात वाजवा.
हा, वाजवते ना.
या उखाणा.
दारी होती तुळस, तिला घातले पळी पळी पाणी. आजवर होते आई बापाची ताणी, आज झाले गणेश रावांची राणी.
अरे वा, अभिनंदन माऊली. खूप हसत राहा, आनंदात राहा. तुम्ही शिक्षिका आहात?
आहेत ना माझे सहशिक्षक.
सह.